एका रक्तचंदनाच्या झाडामुळे एका सामान्य शेतकऱ्याचे नशीब फळफळले असून तो थेट करोडपती झाला आहे. पुसद तालुक्यातील खुर्शी येथील केशव शिंदे यांचे वडिलोपार्जित 7 एकर शेतजमिनीत एक झाड होते. 2013-14मध्ये रेल्वे प्रकल्पासाठी सुरू झालेल्या सर्वेक्षणादरम्यान कर्नाटकहून आलेल्या अधिकाऱ्यांनी त्या झाडाची ओळख पटवली आणि त्याचे रक्तचंदन असल्याचे सांगितले. या झाडाचे आर्थिक मूल्य समजल्यावर शिंदे कुटुंब आश्चर्यचकित झाले. पुढे रेल्वे प्रशासनाने या जमिनीचे भूसंपादन केले, मात्र झाडाचे स्वतंत्र मूल्य देण्यास टाळाटाळ सुरू केली. यानंतर शिंदे कुटुंबाने खाजगीरित्या झाडाचे मूल्यांकन करून घेतले असता त्याची किंमत तब्बल 4 कोटी 97 लाख रुपये असल्याचे स्पष्ट झाले. रेल्वे प्रशासन झाडाचे मूल्य देण्यास तयार नसल्यामुळे शिंदे यांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने झाडाच्या मूल्यांकनाच्या मोबदल्यात 1 कोटी रुपये देण्याचे आदेश दिले. यानुसार झाड, त्याखालील जमीन व अन्य झाडांच्या मोबदल्यात 1 कोटी रुपयांची रक्कम न्यायालयात जमा केल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे.
मी पंजाब केशवराव शिंदे, खर्शी येथील रहिवासी असून आता नुकताच नागपूर हायकोर्टाने निकाल दिलेल्या याचिकेमधील हेच रक्तचंदनाचे झाड आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळं पानझड झालेले आहे. सदर रक्तचंदनाचं मूल्यांकन वन विभागाला उभ्या झाडाचं करता न आल्यामुळे, अवॉर्डमध्ये घेण्यात न आल्यामुळे आम्ही याचिका दाखल नाईलाज असतो आम्हाला उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल करणे भाग पडले. सदर याचिका दाखल झाल्यानंतर जवळपास 8-9 जवळपास नोव्हेंबर 2024ला याचिका दाखल केली होती आणि काल 9/3/2025 रोजी न्यायालयाने निकाल दिलेला आहे. सदर निकाल आदेशानुसार न्यायालयात वन विभागाने 1 करोड रुपये ॲडव्हान्स स्वरूपात भरलेला आहे आणि मूल्यांकन झाल्यानंतर मूल्यांकनाची डेट त्याला 7/7/2025 दिली आहे. 7/7/2025पर्यंत जर त्यांनी मूल्यांकन नाही दिलं तर उर्वरित 50 लाख रुपये आमच्या खात्यात वळती करणार आहेत. सध्या 50 लाख रुपये न्यायालयात जमा ठेवण्यात आलेले आहे.